ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पलूस मधील प्रशासनाला आठ दिवसांचा अल्टिमेट. डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या द्याव्यात, अन्यथा जनआंदोलन. श्वेतपद्म कांबळे. पलूसमधील जनता सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर प्रशासनाने करावा. येत्या आठ दिवसाच्या आत प्रशासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या द्याव्यात, अन्यथा जनआंदोलन उभा केलं जाईल, असा इशारा आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी दिला.
पलूसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर श्वेतपद्म कांबळे हे बोलत होते. यावेळी भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, पीआरपीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, विशाल तिरमारे, अविराज काळीबाग, शीतल मोरे, सागर कांबळे, बोधिसत्व माने, आकाश कोळी हे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पलूसमध्ये बसवण्यात यावा ही मागणी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. मात्र याबाबत ठोस निर्णय घेतला जात नव्हता. त्यामुळे पलूसमधील समस्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी शासकीय जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला आहे. या घटनेचे पलूसमधील सर्व नागरिकांनी आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी स्वागत केलं असे सांगून श्वेतपद्म कांबळे पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याबाबत केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची प्रशासनातील अधिकाऱ्यांशी बोलणं झालं आहे. त्यामुळे पोलिसांनी पलूसमधील सर्व नागरिकांच्या भावनांचा आदर करावा. येत्या आठ दिवसाच्या आत प्रशासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या घ्याव्यात, अन्यथा पलूसमधील सर्व जनतेला घेऊन जनआंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा आरपीआय युवा जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी दिला आहे.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी पलूस येथील गट नंबर सत्तर ऑब्लिक दोन ऑब्लिक दोन येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भात जागा जागेची मागणी करून तसा प्रस्ताव पलूस नगर परिषदेकडे केला होता. तरी ह्या दोन तीन दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आंबेडकरी जनतेनं इथं बसवला. समस्त पलूसकरांनी त्या पुतळ्याला बसवल्याबद्दल स्वागत केलं, कोणीही तक्रार केली नाही. त्यामुळे मी रिपब्लिकन पक्षातर्फे एक मागणी करतो पलूस नगर परिषदेसाठी.
Republican Party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. तर मी पलूस नगर परिषदेच्या प्रशासनाला एक विनंती नाही, एक वॉर्निंग देत आहे. ज्या देशाचा सातबारा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आहे, त्या पलूसमधील गट सत्तर ऑब्लिक दोन ऑब्लिक दोन ही जागा काहीच नाही. इथं तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची परवानगीसाठी जी काय कागदपत्र पलूस नगर परिषदेकडून करणे गरजेचं आहे ते तुम्ही करा, अन्यथा इथं जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याच्यासाठी पुरेपूर प्रशासन जबाबदार असेल अशी मी तुम्हाला एक चेतावणी देतो. आणि येत्या काळात जर परवानग्या आठ दिवसामध्ये मार्गी लावण्याचं काम प्रशासनानं केलं नाही तर पलूस मध्ये सर्व ग्रामस्थांना घेऊन इथं एक मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा Republican Party of India Athawale गटाकडून देत आहे. आमच्या सोबत इथं पलूसमध्ये आपले तालुका अध्यक्ष असतील, विशाल भाऊ तिरमारे असतील, अविराजजी काळीबाग असतील, आकाशजी कोळी असतील, शीतल मोरे दादा असतील, सागर कांबळे या सर्वांनी मिळून इथं जो पुतळा बसवलेला आहे आणि ती पुतळ्याची रक्षा करण्याचं काम आम्ही आंबेडकरी जनता इथं घेत आहे. तरी प्रशासनानं या आमच्या गोष्टीला दुर्लक्ष करू नये. मी अजून एकदा सांगतो, या आता येत्या आठ दिवसामध्ये जर पुतळ्याचं तुम्ही प्र-, परवानगीचं कार्य पूर्ण केलं नाही तर तुम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाला पुढे जावं लागणार आहे अशी मागणी करत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.